Panvel, Navi Mumbai, Raigad परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नवी मुंबईतील तुर्भे स्टोअर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कमानीखालील एक महिला रस्त्यावर विक्रीसाठी ठेवलेली भाजी गटारातून आलेल्या पाण्यात धुत असल्याचे उघड झाले आहे. सोशल मीडियावर हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला आहे. यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता असून नागरिकांनी अशा भाज्या खरेदी करताना सावधानता बाळगावी अशी मागणी स्थानिक रहिवाशांनी केली आहे. गटारातून आलेल्या पाण्यात भाजी धुत असल्याची व्हिडिओ एकाने शूट केली आहे. सोशल मीडियावर हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला आहे. यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता आहे. अशा प्रकारच्या भाज्या खरेदी करताना नागरिकांनी सावधानता बाळगण्याचे आवाहन करण्यात येत आहे.
पाठव.
कोणाला पाठवायचं सांग, तू पाठव बरोबर.
ग्रुपला टाक.
हा.
दोन चार ग्रुपला टाकून दे.
माझ्याकडे एकच आहे तुर्भे समाजकारण.
वरचं बोर्ड बी घे ना.
हा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कमानीच्या खाली करायला लागली हे काम.